केपटाऊन वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी अर्चना काळे यांची भव्य निवड, एसपी साहेबांच्या हस्ते सत्कार. अहिल्यानगरचा अभिमान वाढवणारी ऐतिहासिक कामगिरी. नेक्स्ट लेव्हल फिटनेसच्या खेळाडू व अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलातील महिला पोलीस हवालदार अर्चना काळे मॅडम यांनी नुकत्याच केरळमधील कोझिकोडे येथे झालेल्या नॅशनल मास्टर्स पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये 57 किलो वजनी गटात तब्बल 287.5 किलो वजन उचलून देशभरात लक्षवेधी ठरले. या दमदार कामगिरीसाठी त्यांना ब्रॉन्झ मेडल मिळाले असून आता त्यांची वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025साठी निवड झाली आहे. ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा केपटाऊन, साऊथ आफ्रिका येथे होणार आहे. या उल्लेखनीय यशानंतर अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलात आनंदाचे व अभिमानाचे वातावरण असून जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी स्वतः त्यांच्या कार्यालयात बोलावून अर्चना मॅडम यांचा सत्कार केला. यावेळी त्यांनी अर्चना मॅडमच्या जिद्द, शिस्तबद्ध प्रशिक्षण आणि देशासाठी पदक जिंकण्याच्या निर्धाराचे कौतुक केले. सत्कार कार्यक्रमाला पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी, सहकारी तसेच नेक्स्ट लेव्हल फिटनेसचे प्रशिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी एसपी साहेबांनी अर्चना मॅडम यांना वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी शुभेच्छा देत, तुमच्यासारखे खेळाडू अहिल्यानगरचे नाव जगभरात पोहोचवतात, हा आमच्यासाठी सन्मानाचा क्षण आहे, असे गौरवोद्गार काढले. प्रतिनिधी अक्षय वायकर.
अर्चना रामभाऊ काळे. मी पोलीस दलामध्ये गेल्या 25 वर्षापासून काम करते आणि पोलीस दलामध्ये काम करताना मी स्पोर्ट्समध्ये पण ऍक्टिव्ह राहिलेले आहे. माझी भरती सुद्धा स्पोर्ट्समध्ये आहे आणि नेक्स्ट लेवल फिटनेस या क्लबमध्ये, जिममध्ये माझे प्रशिक्षक आहेत ओंकार गुरम आणि विजय कणोजिया. हे दोघ जण माझी प्रॅक्टिस घेतात. आणि आत्ताच नुकत्याच झालेल्या केरळ येथे स्पर्धेमध्ये मी राष्ट्रीय स्तरावर व्यवस्थित कामगिरी केली आहे. ऑल ओव्हर मी ब्रॉन्झ मेडल घेतलंय आणि स्क्वॉट्स या प्रकारात मला सिल्वर मेडल लागले. पुढील स्पर्धेसाठी माझं सिलेक्शनही झालंय. वर्ल्डला साऊथ आफ्रिका येथे केपटाऊनला सदर स्पर्धा होणार आहे, त्यासाठी माझं सिलेक्शन झालेलं आहे.
आत्ता नुकतेच कोझिकोडे, केरळ येथे नॅशनल पॉवर लिफ्टिंग मॅचेस झाल्या आहेत. त्या मॅचेसमध्ये आपल्या police head constable Archana Kale madam यांनी सेकंड रनरअप आणि सिल्वर मेडल मिळवून ग्रुपमध्ये त्यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवलेले. त्या या पॉवर लिफ्टिंग या खेळामध्ये जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून याचा सराव करतात ते.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.